हे बघा, माझ्या लाडोबानं काय केलेलं आहे, पूर्णपणे पेनाची रिफिल, केच पेन काय हाय माहीत नाही, पण सगळं निळं निळं केलेलं आहे आणि ते निघणं झालं मला किती खूप दिवस झालं आणि सगळं निळं व्हायचं, माझा हात पण निळा व्हायचा. मग मी काय केलं, सेम ट्रिप you त्याच यूज केलेल्या आहेत मी. मस्तपैकी आपलं एक पुडा आणला आहे, म्हटलं चला त्या ट्रिपचा उपयोग कुठं कुठं होतो आहे, कशासाठी होतो आहे, काय काय स्वच्छ होतं आहे, हे तर मी आता चालूच केलेलं आहे. बघा, पहिली ट्रिप झाली, पूर्ण निळी गेली. आता दुसरी बघा, इथे मी तुम्हाला दुसरी दाखवते, पूर्णपणे निळं निघून चाललेलं आहे बऱ्यापैकी. आता हे सत्तर ते ऐंशी टक्के पूर्ण आपलं निळं निघलेलं आहे, बघू शकता इथे दरवाजाचं. आणि परत आणि मी थोडंसं जिथं राहिलेलं तिथे पूर्ण मी घासून काढायचा प्रयत्न करते आणि तुम्हाला ट्रिप्स पण दाखवणार आहे, पूर्ण निळी झालेली आहे, बघू शकता इथे व्यवस्थित असं निघलेलं आहे. बघा, जवळून मी दाखवत आहे तुम्हाला. आता तिसरी ट्रिप्स मी घेतलेली आहे आणि आता बघा ती पण अशी पूर्ण अशी हळूवारपणे गोल गोल करत किंवा उभं आडवं कसं पण करा, शक्यतो गोल गोल फिरवा जेणेकरून पूर्णपणे स्वच्छ निघते. आडवं केले काय होते, वरून खाली खाली वरून असं येतं जास्त. आणि बघा इथे पूर्णपणे निघलेलं आहे, सगळे डाग निघलेले आहेत मगाशपेक्षा ना आता ह्यात किती फरक आहे बघा. आणि हे तू इतकं घाण करतात ना पूर्ण फरशी किंवा तुमचे डोअर्स वगैरे, कुठे फ्रीज असू दे नाही काही, त्यांना जे सापडेल तिथे तुम्ही रंगरंगोटी केलेली असते. आणि इवन भिंतीसुद्धा खूप रंगवलेली असते, पण भिंतीला मी यूज करत नाही, माझ्या भिंती खरंच खूप घाण आहे.